नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 7/1/2026. तर आजचे सोलापूर मार्केट बाजारभाव. तर मित्रांनो, तर आजचे बाजारभावाच्या शेतकऱ्यांच्या काही पावत्या आहेत माझ्याकडे, त्या पावत्याची व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. म्हणजे सोलापूरमध्ये कांद्याचे बाजारभाव काय गेलेत. तर मित्रांनो, दररोजची व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर हे 26 पिशव्याची पट्टी आहे. तर 10 पिशवी आहे 1500 रुपये गेले आहेत. 4 पिशवी आहे 975 रुपये, 7 पिशवी आहे 600 रुपये, 1 पिशवी 300 रुपये आणि 4 पिशवी आहे 250 रुपये गेलेले आहेत. 26 पिशव्याची पट्टी 12,500 रुपये आली आहे. त्याच्यामध्ये हमाली, तोलाई, स्त्री हमाली, भाडे सगळा खर्च 1090 रुपये आहे. तर 12,500मधून 1090 रुपये मायनस करून 26 पिशवीला 11,409 रुपये पट्टे आलेले आहे. तर मित्रांनो, अजून एक पावती आहे, बघूया आपण. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे 16 पिशव्याची पावती आहे. तर 6 पिशव्या 1800 पर्यंत गेलेले आहेत. 4 पिशवी आहे 850 रुपयाने, 3 पिशवी 200 रुपयाने आणि 3 पिशवी 100 रुपयाने. म्हणजे मोठा कांदा 1800 रुपये, गुलटा 850 रुपये, मीडियम गुलटा 200 रुपये आणि चिंगळी हे 100 रुपयाने गेलेली आहे. तर 16 पिशव्याला 7,883 पट्टे आलेले आहे. त्याच्यामध्ये खर्च आहे 831 रुपये. तर 7,883मधून 7,052 रुपये, सॉरी 830 रुपये कट करून शेतकऱ्यांना 7,052 रुपये पट्टे आले 16 पिशव्याला. तर मित्रांनो, आज 7 तारखेला तुम्ही बघू शकता, थोडा फोटो जराही झालेला आहे. 071 अजून पावती आहे, बघूया. तर हे 35 पिशव्याची पट्टी आहे. 19 पिशव्या 1800 पर्यंत गेलेले आहेत. 16 पिशवी आहे 1000 पर्यंत गेलेले आहेत. तर 35 पिशव्याला 24,462 रुपये पट्टे आलेले आहे. त्याच्यामध्ये खर्च, भाडं, स्त्री हमाली, सगळा इथं सगळा खर्च आहे 2,405 रुपये आहे. तर 24,462मधून 2,405 रुपये मायनस करून 35 पिशव्याला शेतकऱ्याला 22,056 रुपये पट्टे आलेले आहे. तर मित्रांनो, हे आजचे सोलापूरचे बाजारभाव, म्हणजे हे पट्ट्याचे पावते आहेत. शेतकऱ्यांनी जे कांदा विकायला नेलेत त्याचे पावत्या. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर. सर्व आडत व्यापारी, माथाडी कामगार, ट्रान्सपोर्ट व शेतकरी यांना कळवण्यात येते की दिनांक 12/1/2026 ते 15/1/2026 रोजी मकर संक्रांतीनिमित्त मार्केट यार्ड बंद राहणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. म्हणजे 12 तारखेपासून 15 तारखेपासून, 12, 13, 14, 15 म्हणजे 3 दिवस मार्केट बंद आहे. सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, आज 7 तारीख आहे, 8, 9, 10, 11, 12 म्हणजे अजून 3 दिवस मार्केट चालू आहे. तर 12 ते 15 तारखेपासून मार्केट बंद आहे. सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आणि शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की आपल्या शेतातली जे कांद्याची चिंगळी म्हणजे लहान कांदा चिंगळी आणि जे नासका कांदा असतो, खराब कांदा, तो कांदा मार्केटला घेऊन जाऊ नका, कारण तो कांदा व्यापारी खरेदी करत नाहीत आणि भाव पण देत नाहीत. त्याच्यामुळे चिंगळी 1 रुपयाने चालली आहे, 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये किलोने. नासका कांदा तर व्यापारी घेत नाहीत, शेतकरी तिथंच टाकून या लागलेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी चिंगळी आणि नासका कांद्याचा भाव चौकशी करून मार्केटला घेऊन जाण्याची कृपा करावी. तर मित्रांनो, दररोज व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर काही शेतकऱ्यांच्या पावत्या होत्या आहे आज मार्केटला नेलेल्या, त्या पावत्यावरून मी छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, दररोजचे तुम्हाला असे व्हिडिओ तयार करून बघायला मिळतील. राजाभाऊ जोगनकर लोकसेवा आडतवाला दुकानदार आहे. तर तुम्हाला त्यांचे मोबाईल नंबर घ्यायचा तर मोबाईल नंबर पण आहे मार्केट चौकशी करण्यासाठी. इथं पण नंबर आहे.